तिकडे घेऊ का? Hello, mic check. ठीक आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, हजारो वर्षाची गुलामगिरी एका आयुष्यात संपवणारा महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. तसेच श्री शंकरराव शिक्षण संस्थेचे आद्य संस्थापक स्वर्गीय शंकरराव बाळाजी माला, संस्थेचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब सोनार, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर सर यांच्या आजी स्वर्गीय शांताबाई कृष्णाजी चौधरी सरांच्या मातोश्री स्वर्गीय निर्मलाबाई पांडुरंगजी भटकर, तसेच आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय डॉक्टर दिलीप मालखेडे सर या सर्व पुण्यश्लोक व्यक्तित्वांना मी विनम्र अभिवादन करतो. भारत माता ही संत, तत्वज्ञ आणि वैज्ञानिकांची जननी आहे. या भूमीतून अनेक कर्मनिष्ठ, ज्ञाननिष्ठ, पराक्रमी, शूरवीर व्यक्तित्व निर्माण झाले. या व्यक्तित्वांच्या शृंखलेमध्ये विज्ञान, अध्यात्म आणि संस्कार या त्रिवेणी संगमातून निर्माण झालेले महासंगणकाचे जनक, जगविख्यात शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर सर जे आपल्यासोबत ऑनलाईनमध्ये जोडलेले आहेत, सरांना मी सर्वप्रथम वंदन करतो. सन्माननीय विचारपीठ, आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संदीप पंत सोनार, अध्यक्ष श्री शंकरराव शिक्षण संस्था करजगाव, प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर मिलिंद बारहाते सर, कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, माननीय डॉक्टर महेंद्र ढोरे सर, प्रकुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, माननीय हेमंत काडमेघ सर, कार्यकारिणी सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, माननीय भैयासाहेब मेटकर, सदस्य व्यवस्थापन समिती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आणि उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका माननीय प्राध्यापिका दीपाली दिलीप मालखेडे मॅडम, या सर्वांना मी नमस्कार करतो. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व पुरस्कार प्राप्त मान्यवर, आयोजक समितीचे मान्यवर आणि डॉक्टर भटकर सरांवर प्रेम करणारे, सरांचा आदर सन्मान आत्मीयतेच्या भावनेतून इथे उपस्थित झाले सर्व मान्यवरांना माझा नमस्कार.
सरांनी आताच आपल्याला सांगितलेलं आहे की डॉक्टर भटकर सरांचं आणि करजगाव या गावाचं अतूट नातं आहे. सरांच्या आजी म्हणजेच आईची आई स्वर्गीय शांताबाई कृष्णाजी चौधरी या करजगावच्या रहिवासी होत्या. त्या करजगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षिका होत्या. भटकर सरांनी आपल्या प्राथमिक शिक्षणातील पहिला आणि दुसरा वर्गचं शिक्षण या करजगावच्या जिल्हा परिषद शाळेमधून घेतलेलं आहे. आणि याच वयामध्ये सरांच्या आजीकडून सरांना व त्यांच्या भावंडांना संस्काररूपी बाळकडू मिळाले आणि याच संस्काररूपी जडणघडणीतून पुढे सरांच्या व्यक्तित्वाला, कर्तृत्वाला आकार मिळत गेला. या कर्तृत्वाचा, व्यक्तित्वाचा आज आपण इथे गौरव सोहळा, पवित्र असा सोहळा, कृतज्ञता सोहळा आपण इथे संपन्न करत आहोत. सरांच्या मातोश्री स्वर्गीय निर्मलाबाई पांडुरंगजी भटकर यांच्या जयंती दिनानिमित्ताने आज या शंकरराव शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये हा पवित्र सोहळा संपन्न होतो आहे. या सोहळ्यासाठी जे टायटल दिलेलं आहे मामाच्या गावाला जाऊया, याचं श्रेय सर्वे सर्व आजच्या कार्यक्रमाचे सर्वे सर्व प्राध्यापक गजानन भारसाकडे सर, गाडगेबाबा मंडळ दर्यापूर यांनी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या समोर आणलेला आहे. हा उपक्रम म्हणजे गाव मूल्य आणि दृष्टी यांचा संगम आहे. या अभिनव उपक्रम क्रमाचे दोन टप्पे आपण केले होते. जो पहिला टप्पा होता म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये आपण पर्यावरण संदेश दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडीचं आयोजन आपल्या या मुख्य कार्यक्रम स्थळापासून तर सरांची आजी ज्या घरी राहत होती त्या अकोलकर यांच्या घरापर्यंत गावातील भजन मंडळी, आमच्या कन्या शाळेतील मुलींचे लेझिम पथक, त्याचसोबत शंकरराव विद्यालयाच्या मुलांचं बँड पथक आणि आमचे डॉक्टर भाऊसाहेब सोनार यांच्या नावाने जे इंग्लिश स्कूल आहे त्या स्कूलमधल्या चिमुकल्यांची वारी आणि सोबतच पर्यावरण विषयक जे जयघोषांनी पर्यावरण संदेश दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतरचं पहिल्या सत्रामधला दुसरा टप्पा म्हणजे आमच्या संस्थेचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर अमृतराव गणपतराव उपाख्य भाऊसाहेब सोनार यांची जयंती नुकतीच 14 नोव्हेंबरला पार पडली, संपन्न झाली आणि त्या स्मृतिदिना जयंतीच्या निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते भाऊसाहेबांच्या पुतळ्याच्या समोर आपण वृक्षारोपण केलेलं आहे. भाऊसाहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर भाऊसाहेब शिक्षण तज्ज्ञ होते. भाऊसाहेब निष्काम कर्मयोगी होते. भाऊसाहेबांचे अनेक अनंत उपकार या करजगाव आणि परिसरावर आहेत. त्यांचे उपकार आपण कधीच विसरू शकत नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शिकला पाहिजे, शिक्षण घेऊन तो समोर गेला पाहिजे, म्हणून भाऊसाहेबांनी म्हणजेच भाऊसाहेबांच्या अगोदर संस्थेचे जे आद्य संस्थापक आहे स्वर्गीय शंकरराव बाळाजी महाला यांनी जे रोपटं लावलं होतं, शिक्षणरूपी रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम डॉक्टर भाऊसाहेब सोनार यांनी केलं होतं. त्यांनी राजकारणाच्या माध्यमातून गावाचा खूप विकास केला. त्यांचे अनंत उपकार आपल्या या परिसरावर आहेत आणि या दिनानिमित्त मी भाऊसाहेबांच्या कार्यकर्तृत्वाला नमन करतो. त्यानंतर आपल्या या पहिल्या सत्रामध्ये अकोला येथील अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेद्वारे डॉक्टर विजय भटकर सर यांचा जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय म्हणजे ग्रामीण भागाचा उत्कर्ष या विषयावर मॉडेल कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं उद्घाटन Doctor Anand Yadav sir, Chief Executive Officer, Incubation Centre, Amravati Vidyapeeth यांच्या हस्ते आणि परीक्षकांच्या उपस्थित पार पडलं. हा उपक्रम खरोखर आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विज्ञानरूपी मेजवानीच होती. त्यानंतर पहिल्या सत्रामध्ये एक अनोखा उपक्रम आपल्या आयोजकांकडून आयोजित करण्यात आला होता. तो म्हणजे जे पुरस्कार्थी आहेत त्या पुरस्कार्थ्यांची मुलाखत घेण्याचं एक कार्यक्रम आपण इथे आयोजित केला होता आणि तो खूप सुंदर असा कार्यक्रम या सभागृहामध्ये संपन्न झालेला आहे. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे समारोपीय कार्यक्रम, ज्याला आपण सर्व उपस्थित आहात. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं सांगायचं झाल्यास आपण एक जो भावनिक कार्यक्रम आताच संपन्न केला, ज्याला सांत्वन सोहळा आपण म्हटलेला आहे. आपल्या विद्यालयाचे किंवा आपल्या संस्थेचे मार्गदर्शक, माजी विद्यार्थी, ज्यांनी देश पातळीवर AICTEच्या माध्यमातून आपल्या कर्तृत्वाने नावलौकिक मिळवला, ज्यांनी भटकर सरांना गुरुस्थानी मानले होते, असे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे माजी कुलगुरू स्वर्गीय डॉक्टर दिलीप मालखेडे सर यांनी जे जे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य केले, त्यांचं नेतृत्व, दूरदृष्टी व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठासाठी त्यांनी घेतलेले विकासात्मक निर्णय या योगदानाचं स्मरण होण्यासाठी, त्यांना त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजच्या या दुपारच्या सत्राचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि सांत्वन सोहळा सुद्धा आपण इथे आयोजित केला होता. सरांचे वृद्ध आई वडील, सरांचे कुटुंबीय मॅडम इथे उपस्थित आहेत. त्यांना सावरण्यासाठी, धीर देण्यासाठी आपण त्यांच्यासोबत भक्कमपणे उभे आहोत. आणि सरते शेवटी मला आमचे स्वर्गीय डॉक्टर दिलीप मालखेडे सरांबद्दल दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात.
सर, आता आपला सहवास जरी नसला, सर, आता आपला सहवास जरी नसला तरी आपल्या स्मृती सुगंध देत राहील, आपल्या स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील, आठवण तुमची येत राहील. सरते शेवटी मी सरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.